नमस्कार, मी सुहास पवार, MEN मराठी चोवीस तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी चोवीस तास. आमच्या MEN मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मातोश्री प्रमिलादेवी अनंतात विलीन, हजारोंच्या जनसमुदायाने साश्रुनयनांनी दिला शेवटचा निरोप. सविस्तर वृत्त. आज बुधवार दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी सव्वा बारा वाजता मातोश्री प्रमिलादेवी दुलीचंद राठोड यांच्यावर त्यांच्या मूळ गावी शिवपुरी, पहुर इजारा, तालुका कळंब, जिल्हा yavatmal येथे हजारो जनसमुदायाच्या उपस्थितीत साश्रुनयनांनी अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्ययात्रेत banjara भजन आणि वारकरी संप्रदायाचे भजनी मंडळ सहभागी झाले होते. मुलगा विजय दुलीचंद राठोड व महाराष्ट्र राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा yavatmal जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय दुलीचंद राठोड यांनी मातोश्री प्रमिलादेवी दुलीचंद राठोड यांना भडाग्नी दिला. वृद्धापकाळाने वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी प्रमिलादेवींनी अखेरचा श्वास घेतला, परंतु शेवटपर्यंत त्या सर्वांनाच हव्या हव्याशा वाटायच्या असा त्यांचा स्वभाव होता, असे शोकसंवेदना व्यक्त करणाऱ्या वक्त्यांनी प्रमिलादेवीबद्दल गौरवोद्गार काढले. पती दुलीचंद राठोड यांनी आपल्या सहचारिणीला शेवटचा निरोप देताना गहिवरले आणि डोळ्यांना पाझर फुटला. प्रमिलादेवीच्या जाण्याने राठोड कुटुंबच नव्हे तर संपूर्ण गाव आणि आप्तेष्ट शोकमग्न होते. अंत्यविधीला राज्यमंत्री इंद्रनील मनोहरराव नाईक, मोहिनी इंद्रनील नाईक, माजी खासदार हरिभाऊ राठोड, आमदार महंत बाबूसिंग महाराज राठोड, महंत कबीरदास महाराज, महंत जितेंद्र महाराज, महंत यशवंत महाराज, महंत शेखर महाराज, गोरसेनाध्यक्ष प्राध्यापक संदेश चव्हाणसह वेगवेगळ्या संघटनेचे अध्यक्ष, सर्व पक्षीय नेते, पदाधिकारी आणि महाराष्ट्रासह इतर राज्यातील जनसमुदाय मोठ्या संख्येने उपस्थित होता. शोकाकुल वातावरणात प्रमिला देवींवर अंत्यसंस्कार करण्यात आले आणि शुक्रवार दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पाचवीचा कार्यक्रम असल्याचे या ठिकाणी जाहीर करण्यात आले. आज शिवपुरी येथे प्रमिलादेवी दुलीचंद राठोड यांच्यावर साश्रुनयनांनी अंत्यसंस्कार करण्यात आले.